बसून दाखव ना बाबड्या इकडे. अख्ख्या आज आमच्या कोकोचं आहे अभ्यंग स्नान, है ना कोको? अभ्यंग स्नान आहे ना तुमचं आज? नाही करायचं त्यांना ना लुंगी घालून दिली आज. अण्णा बनवलंय आम्ही, त्यामुळे ते आहे ना थोडेसे कन्ना कन्ना करतायत. हा, चला चला. हे बघा इकडे मागे आम्ही त्याचा आता अभ्यंग स्नानाचा कार्यक्रम करणार आहे. तोपर्यंत त्याची तयारी काय आहे, म्हणजे आम्ही आता आंघोळ त्याला सोबतच घालायची म्हणून मी पण आंघोळ नाही केली अजून, प्रियाने केली आहे. प्रिया आवरेल मस्त आणि आम्ही त्याला मस्त आता उठण्याने घासू, है ना कोको? घासायचं ना तुला? <laughs> जेव्हापासून ती लुंगी घातली आहे ना तेव्हापासून तो असंच ओरडतोय. मग बंद करतो आता, आता बंद करतो हा मी कॅमेरा. बघ अण्णा पडतील तुम्ही, अण्णा पडतील.
त्याला धोती पाहिजे.
कुठे चालला हो अण्णा? अण्णा कुठे पळून चालले? ओ अण्णा कुठे पळून चालले तुम्ही? डेकोरेशन पडलं बाई तुझं.
अरे यानेच घेतलं ते.
काय झालं अण्णा तुम्हाला? अण्णा काय झालं?
या इकडे.
अण्णा तिकडे बसायचंय, तिकडे बसायचंय तुम्हाला.
हा, पिल्लू हे हातात घ्या, असं असं हातात पकड, हे पकड हातात, हे पकड ना, असं असं हातात पकड, हा असं पकड, पकड हे, हे पकड आणि या इकडे चालत, या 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 या.
ए रजनीकांत आहे का तू? ओ हिरो.
पूर्ण घ्या ना त्याला. सोडलं.
अण्णा, अ अण्णा.
हा ना.
अरे बापरे, लुंगीवरती घ्यायची काय? फाईट करायची आहे?
हा आता मी व्हिडिओ काढते आता.
असं कर कोको, इकडे पाय, असं कर. अशी नाही लुंगी करायची.
कोको असं कर, असं झुकेगा नाही साला कर कोको, झुकेगा नाही साला कर.
कोको शेठ फोन आला तुमच्यासाठी, फोन आला. हॅलो कोको शेठ, बोला बोला कोको शेठ.
कानाला लाव, कानाला.
असं नाही कानाला. हॅलो हॅलो कर, हॅलो कर, हॅलो कर. कोको शेठ बोला, कोण आहे, कोण आहे? द्या कोको शेठ, द्या द्या फोन द्या, फोन द्या.
जा तिथे जाऊन बस परत.
जा तिथे जाऊन बस, तिथे जाऊन बस, जा तिथे बस.
ये इकडे ये, चल इकडे इकडे, इथे ये, इथे ये. ओ ओ, इथे बस, इथे बस कोको. ओ हा बस, इथे बस. हा बस, त्याच्यावर बस बस बस. ये ना, इथे बस ना कोको, इथे बस. चल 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 चल. हळूच हळूच, खाली बघ, खाली बघ. हा हा ये. नाही बसायचं. हे बघा, मस्त अभ्यंग स्नानाची तयारी चालू आहे इथे जोरात कोकोची. कोकोला याच्याबद्दल काहीच माहीत नसेल, पण अजून काय माहिती आहे का तुम्हाला? सांगा, काय माहिती आहे तुम्हाला? माहिती आहे का तुम्हाला काही? तुम्ही सगळं ते खराब नाही ना करणार कोको? ओ कोको, अरे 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 अरे, अण्णांचा बॅलन्स गेला होता, आता बॅलन्स गेला होता अण्णांचा.
चला बस बघा.
चला चला बसा चला. Sir sir. Hello, कोण आहे? किट्टी. बस झालं.
या.
या, चला या या या. अरे बापरे, अरे बापरे, रील चालू आहे ना त्याची. Bye bye.
Coco असं कर, झुकेगा नाही साला कर. तुम्ही तिकडे उभं करा ना त्याला. हे बघा.
कोको.
हा, चला आता. ये रील घ्या प्रॉपर. डिशुम ये डिशुम ये कुक्का.
कुक्का बोक्का.
हा डोक्याला लाव, डोक्याला लाव तुझ्या. थांब आता, आता झाला. थांब प्रीतू, घ्या वळताना. कोको हे बघ, इकडे बघ.
हा कोको ए ए ए. त्याला काहीच कळत नाही ना, त्याच्यामुळे तो एवढी गडबड चालू आहे त्याची. पण त्याला जेव्हा तो मोठा मोठा होईल ना आणि बघल ना व्हिडिओ किती भारी काढलाय त्याचा, मग तो म्हणाला अरे thank you papa, thank you mummy. ओहो ओहो, काय चालू आहे?
कोको
क क काय चालू आहे तुला? काय चालू आहे?
ये डिक्की चिका डिक्की चिका डिक्की चिका का
ढिंक चिका ढिंक चिका ढिंक चिका ढिंक चिका ढिंक चिका.
हा, डिंकी चिका डिंकी चिका काय आहे? डिंकी चिका डिंकी चिका डिंकी चिका. मला लाव, मला लाव कोको, मला लाव,
बाप रे ओ कोको, मम्माला लाव, मम्माला लाव.
लाव मला लाव, मला लाव पिल्लू, पिल्लू मला, कोको मला लाव, मला लाव.
त्यालाच करायची आंघोळ.
मम्माला लाव ना कोको, मम्माला लाव, मम्माच्या गालाला लाव.
मला लाव.
आता नाव नाव करायची तुम्हाला, नाव नाव करायची. कोको तो आहे ना, आरती घेतो ना आपण अशी, तर तो डायरेक्ट हात लावतो दिव्याला. त्याला असं वाटतं हात लावायचा आहे. काय काय काय, चल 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 चल.
मला लाव.
तू लाव, तुला असं तुझं तुला लाव.
नम, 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 लाव.
अर नाही आवडलं तुला, तुला नाही लावायचं त्याला.
चला.
मग आम्ही नाही खेळत तुझ्यासोबत. ओय ओय, होळी खेळून आला काय तू?
ते दरवाजा उघडा ना, मग उघडी. उठा उठा, दिवाळी आली, मोती स्नानाची वेळ झाली.
मोती साबण लावतोय आमच्या बबडीला, मोती साबण लावतोय.
मी आधी बेसन ते चोळून घेते.
अच्छा.
बेसन आधी चोळून घेते. त्याच्यात थोडं बेसन पण मिक्स केलंय मी उपनामध्ये आणि थोडंसं कोकोनट ऑइल आणि दूध.
ते डाळीचं पीठ टाकतात ते.
हा, त्यालाच बेसन पीठ बोलतात. चला, साबण लावते. कोकोसाठी मी स्पेशल दिवाळीसाठी लाडू बनवते ड्रायफ्रुट्सवाले. तर मी थोडं तूप टाकून घेतलं आणि बदाम मस्त लाल होईपर्यंत भाजले. त्यामध्ये थोडेसे काजू टाकले आणि पिस्तासुद्धा टाकला. पिस्ता ऑलरेडी रोस्ट होता, बट त्याच्यात थोडंसं मी अजून भाजून घेतलं छान तुपामध्ये. आणि आता मी याचं मस्त लाडू बनवले, कारण आपण कसं करंजी वगैरे सगळं खाणार आणि बाळाला खाऊ घालायला त्याला पण पाहिजे ना दिवाळीचं, म्हणून मी लाडू बनवायचं ठरवलं. तर खूप पौष्टिक लाडूसुद्धा आहेत. आणि ही ओली खजूर घेतली स्वीटसाठी. तर ओली खजूरमधले मी आता बिया वगैरे काढून घेते आणि 4 ते 5 खजूर घेते, कारण जास्त गोड पण नको. जास्त जरी खजूर घेतले तर चिकट होऊन जातो लाडू पूर्ण. तर अगोदर मी थोडंसं ड्रायफ्रूट्स जे भाजले ते थोडेसे मी आता थंड होऊ देते आणि त्यानंतरला मी मिक्सरमधून काढते. तर ड्रायफ्रूट्स सगळ्यात पहिले मिक्सरमधून काढून घेते, पावडर बनवते आणि त्याच्यानंतरला मी त्याच्यामध्ये खजूर टाकणार आहे, म्हणजे ते सगळं मिक्स होईल मिश्रण छानपैकी. तर झालेलं आहे मिश्रण सगळं काही मिक्स. आता मी खजूर टाकले पावडरमध्ये त्या आणि थोडंसं तूप टाकलं आणि छान आता मिक्स करून घेतलं आहे. मिक्स करून झालं आहे. जास्त ही खजूर नाही आहे, कमी, कारण बाळाला जास्त काही गोड आवडत नाही म्हणून. रोज एक लाडू खाल्ला ना तरी पण छान होऊन जातं म्हणून. आणि छान मस्त मिक्स करून घेतले, बघू शकता. त्याचे मी ॲक्च्युली मी थोडेच लाडू बनवलेत, कारण की म्हटलं ट्राय करूया पहिले हा खातो की नाही, आणि जास्तही बनवून ठेवले खराब होण्याची पण भीती वाटते, म्हणून थोडे थोडे बनवून घेतले. तर बघा, हे लाडू आपले अशा प्रकारे हेल्दी लाडू तयार झालेले आहेत दिवाळी स्पेशल कोकोसाठी.
हॅपी दिवाळी कर मम्माला. Happy Diwali Coco.
Happy Diwali सोना.
हॅपी दिवाळी कोको. हे सगळ्यांना हॅपी दिवाळी करतोय हा कोको, सगळ्या युट्यूब फॅमिलीला.
एक पप्पा दे आता.
पप्पी दे मम्माला, पप्पा दे. ओय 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 ओय, हिरो लाजला बाबा.
कोको, पप्पा दे.
नाही, आता ते घर मोजायचे त्याला.
एक पप्पा दे. ए शान पापडी. आता मी त्याची कॅन्डिड फोटो काढणार आहे पटापट, कारण तो काढूनच देत नाही.
तो नाही काढू देतो फोटो. तू नाही दाखवायचं तुला ड्रेस? नाही दाखवायचा कोको तुला ड्रेस?
हॅपी दिवाळी.
Coco, happy Diwali. मम्माला कर हॅपी दिवाळी. झालंय, बाप्पा करून झालंय, सगळ्यांना आशीर्वाद दिलाय देवाने. <laughs> काय फोडतोय कोको किट्टू दादा तू आता?
किट्टू, तुला कोकासारखा ड्रेस घालायचा?
काय फोडतोय तू? चल, तुला ड्रेस घेतलाय.
कोको सारखा ड्रेस घालायचा ना तुला, चल.
चल, तुला ड्रेस घेतलाय मस्त, आपण ड्रेस घालू. चल, कुठे आहे फटाके? हे काय नाही होत त्याला.
हा. नाही, ते माचीस
अरे ते, अरे देवा, ते असं फेकतोय तो.
हे सगळे. हा.
अरे बापरे.
धर धर धर, जोरात फेक, जोरात फेक.
परत परत आपटी बॉम्ब हा. अरे बापरे, घाबरला.
अरे, कुठं पडला होता?
अरे बापरे.
ए, माझ्या अंगावर नाही फेकायचं. धर.
थोडीच गेला अंदर.
फोड कोको दादा, फोड.
अरे थांब ना त्याला.
बाप रे, एक रिवर्स फुटलाय.
हा.
बाप रे.
समाज गाडी
आता तू बोल, काय झालं किट्टू दादा? फोटो बघत होता का भलं?
हे बघा, लसूण बोले सगळे पॅकेटमध्ये फोडून दिले बाबा तुम्ही.
हो ना, मग एक एक नाही ना फोडा वाटत मला.
मी ते एक एक फोडतो. मोय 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 मोय. सेम द्यायचं बाबा, दे मला.
बाबा फटाके वाटतंय, बाबा फटाके वाटतंय, दोघं लाईनीत उभे.
तुला सगळं अंदर खाली पडले. धर धर कोकण
<laughs> त्याला लय कळतं ते फटाके फोडायचे वरून.
उडो.
किट्टूचं बघून बघून फोडतो तो.
त्याला लय कळत त्याला.
तेव्हा.
तेव्हा आहे ना, इकडे तोड कर, इकडे इकडे तोड कर, असा डम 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 डम. हा, घ्या आता. हा, उडो.
मामा.
मार जोरात खाली, खाली मार, खाली मार, खाली मार.
बापरे.
हा, अंदर.
मारो के मारो, मार मार, मारो के मारो, मार मार, मारो के मारो, मार.
अंदर.
कुठून आणला? हा, ते बोईसरला घ्यावा लागेल, बोईसरला.
गेले कोकण मामा, टकले उडून गेले बॉम्ब दिला तुम्ही.
हो ना.
तेव्हा आता कसं बसला पाहिलं का आता?